अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात solapurnama24 news चॅनलच्या माध्यमातून. naldurg येथे किल्ल्याच्या प्रवेशद्वार समोर व किल्ल्यातील अनेक वर्षापासून अर्थात निजामकालीनपासून त्या ठिकाणी 200हून अधिक घर 80 वर्षापासून वास्तव्यास आहे व तसेच naldurg नगर परिषद येथे यांची नोंद देखील आहे. वास्तविक पाहता काही राजकीय मंडळींच्या दबावापोटी संबंधित लोकांच्या घरावर पुरातत्व विभाग व जिल्हा प्रशासन यांनी अतिक्रमच्या नावाखाली त्यांचे घरे उद्ध्वस्त करण्याचा एक प्रीप्लॅन केला आहे. काही शासन GR व तसेच वेगवेगळ्या लोकांना घेऊन समिती स्थापन करून या समितीच्या अहवालावरून या परिसरातील गरीब, पीडित, वंचित नागरिकांवर अन्याय करण्याचा उद्देश जिल्हा प्रशासनाचा दिसून येत आहे. सदरील रहिवाशांचे घर व तसेच जागा याच्यावरून परिसरातील कोणालाही काहीही नुकसान सध्या दिसून येत नाही. लोकशाहीला डावलून अतिक्रमच्या नावाखाली जिल्हा प्रशासन कारवाई करण्याचा उद्देश घेऊन अनेक नागरिकांना 3 मे पर्यंत मुदत दिली आहे. 3 मे रोजी जिल्हा प्रशासनाच्या वतीने या नागरिकांच्या घरावर अतिक्रम म्हणून कारवाई करण्यात येणार आहे. सदरील विषयास तात्काळ प्रतिबंध लावून हे अतिक्रमच्या नावाखाली होणारी कारवाई तात्काळ थांबवावी अशी मागणी भ्रष्टाचार विरोधी मंचचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष शोएब काझी यांनी अप्पर तहसीलदार व तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक naldurg police Thane, मुख्याधिकारी naldurg नगर परिषद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. जर जिल्हा प्रशासन दडपशाही करून अतिक्रम कारवाई हाती घेतला तर उपोषण करण्याचा इशारा माध्यमांशी बोलताना शोएब काझी यांनी दिला आहे. त्यावेळी सगीर शेख, वजाहत काझी, अबुबकर शेख, जैन शेख, आयान कादरी, अरबाज काझी, इन्नुस वडसंकर, इस्माईल काझी उपस्थित होते.
नमस्कार, मी शोएब काझी, भ्रष्टाचार विरोधी मंच धाराशिव जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही naldurg upper तहसील कार्यालय जवळ तिथं आलेलो आहोत, कारण naldurg किल्ला गेट समोरील अतिक्रमण पुरातत्व विभाग आणि नगर परिषदनी जे नोटीस काढलेले आहे की अतिक्रमण काढा, ती तत्काळ थांबवण्यासाठी आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. कारण तिथं निजामकालीन पासून लोक राहत आहेत. कमीत कमी 200 ते 300 घरं तिथं आहेत आणि तिथं 300 ते 400 कुटुंब राहतात. म्हणजे असं आहे की तिथले लहान बाळ, महिला ती अतिक्रमण काढल्यावर कुठं जाईल? ती तत्काळ अतिक्रमण थांबण्यात यावे यासाठी आम्ही naldurg तहसीलदार, तहसील अप्पर तहसील कार्यालयात निवेदन दिलेलं आहे. जर ही कारवाई थांबली नाही तर तिथले निवासी आणि रहिवासी घेऊन आम्ही धाराशिव जिल्हा कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषण करण्यात येईल. धन्यवाद.